तर हे बघा शेतकरी मित्रांनो, काय माल आहे, भारी माल आहे. हे बघा.
तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या मालाला चांगला बाजारभाव आहे. हे बघा, असा माल आहे का? असा माल पाहिजे. खरोखर शेतकऱ्यांनी खूप मेहनत घेतली. हा माल खूप छान माल बनवला.
कसा माल आहे?
मालाची क्वालिटी खूप भारी आहे. जर असा माल असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या चॅनलवर जुडून राहा, जेणेकरून आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही असे टाकत राहू. आजचा मोसंबीचा लाईव्ह बाजारभाव आहे शेतकरी मित्रांनो, 15,000 ते 20,000 रुपये टन. बघा किती छान माल आहे. वाह!
हे बघा.
छान क्वालिटी, क्वालिटीवर क्वांटिटी यालाच म्हणते. असा माल असला तर नक्कीच आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही आपल्या शेतावरती येऊ आणि शेतावरती येऊन बाग बघू, घेऊन जाऊ. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.